संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करू काय फार शिकवावे. संतांची भूमिका लोककल्याणाची असते. लोकजीवनाला सुयोग्य आकार यावा, समाज सर्वार्थानं सुखी व्हावा, त्याचं ऐहिक आणि पारमार्थिक जीवन उन्नत व्हावं, यापरत संत मनात काहीही नसतं. सर्व जीवांविषयी निखळ प्रेम आणि त्यांचं आत्यंतिक मंगल चिंतन हाच संत हृदयीचा धर्म असतो. भगवान महावीर म्हणाले होते, माझी सर्व प्राणीमात्रांशी मैत्री आहे, माझं कुणाशी कसलंही वैर नाही. भगवान बुद्धाचं जीवनही असेच करुणेनं आणि सर्वांविषयीच्या आत्मीयतेनं व्यापलेलं होतं. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे तर त्यांचं ब्रीद होतं. ज्ञानेश्वरांच्या पसायदानात त्यांची सर्व व्यापक करुणादृष्टी आणि वत्सलता दिसून येते. साऱ्या जीवमात्रांच्या सुखशांतीसाठी धडपडणारी वृत्ती हे संतांचं भांडवल असतं. संत तुकाराम सर्वांच्या पारमार्थिक उत्कर्षासाठी, लोककल्याणासाठी झटत होते. बुडत आहे जन न देखवे डोळा, म्हणून येतो कळवळा, असं त्यांनीच म्हटलं आहे. जग आनंदी झाल्याशिवाय महात्म्याच्या चित्तात आनंदाचे तरंग उमटत नाहीत. रोम शहर जळत असताना स्वतःला सारंगीच्या सुरात बुडवून घेणारा नेरो नावाचा राजा आपण ऐकून आहोत. असली लोकविन्मुख स्वार्थपरायण वृत्ती आणि संतवृत्ती यात जमीन आसमानचा फरक आहे. सारे स्वार्थाच्या बाजारात हिंडत राहिले तर परमार्थाची सुगंधी झुळूकसुद्धा जगाला लाभणार नाही. स्वार्थासाठी जीवाचा आटापिटा करणाऱ्या लोकांना आपुलकीनं तुकोबा सांगतात, आपल्या आयुष्याचा नाश करू नका, आपल्या अंतःकरणात शुद्ध भाव रुजू द्या, हाच माझा तुम्हाला उपदेश आहे. सकळांच्या पाया माझे दंडवत, असं ते नम्रतेनं सांगतात. अज्ञानी जगाला ज्ञान देण्यासाठी संत सज्जन त्याच्या पायी दंडवत घालतात आणि आपल्या आयुष्याचा विनाश करू नका असं कळवळून म्हणतात. हे संतांचे केवढे उपकार आहेत. सूर्यप्रकाश देतो आणि मेघ वृष्टी करतो, धरित्री अन्न देते, त्याप्रमाणे संत प्रेम देतो. म्हणून तर हे जग चाललं आहे. म्हणून तर या जगात काही सूर आनंदाचे उमटतात, म्हणून तर अंधारातही तारे चमकतात, म्हणून तर काट्यातही फुलं उमलतात.
अश्रुतही हास्याची लहर उमटते. संतांचं प्रेम म्हणजे दुःख संतप्त झालेल्या जगाला शीतल सुखाचं वरदान देणारी अमृत वाऱ्याची एक विलक्षण लाट आहे. तुकोबा पुढं म्हणतात, परमेश्वराचं चिंतन आणि मनन करा. तुमच्या मनात ईश्वरनिष्ठा राहू द्या. ज्यात आपलं हित आहे तेवढंच करत राहा. तुम्हाला फार काय सांगायचं, आपल्या आयुष्याचा नाश करू नका. तुकोबांचे शब्द किती साधे, सोपे आणि सरळ आहेत. या शब्दात आईची माया आहे. मायेच्या उत्कट स्पर्शानं माखलेले हे शब्द तुकोबांच्या अपार वात्सल्याचं, त्यांच्या उदार मनाचं दर्शन घडवतात. साऱ्या संत महंतांनी शेकडो हजारो वर्षापासून मानवजातीला हेच सांगितले नाही का, अरे आयुष्याचा नाश करू नका. पण हा उपदेश म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी. हे शब्द वाहून गेले ते राहून गेलेले असते. लोकमनात रुजले असते तर आजचं जग ज्ञानेश्वर तुकारामांच्या कल्पनेप्रमाणे सुंदर झालं असतं, स्वच्छ झालं असतं. पण तरीही हरकत नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. अजून देखील आपण तुकोबांच्या उपदेशाप्रमाणे वागू शकतो. नका करू नाश आयुष्याचा, आपुलाले चित्त शुद्ध करा. संतांनी स्वतःसाठी काही मागितलेलं नाही. स्वार्थ विसर्जित करून परमार्थाची उपासना करणारे संत आपल्या भोवतीच्याच नव्हे तर साऱ्या समाजाचं जीवन सुखमय व्हावं या इच्छेतून ते समाज प्रबोधन करत राहतात. सर्वेही पी सुखिनः संतु याच आकांक्षानं भरलेलं भारलेलं संत मन आंतरिक तळमळीनं आपल्या आयुष्याचं गोमटं करा असं विनवून सांगत आहे. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती, ही उक्ती संतांना सर्वार्थानं लागू पडते. तुकोबांच्या मनाचा तळ किती शुद्ध आणि स्वच्छ होता हे या अभंगातून आपल्याला जाणवतं. महाभारतकार व्यासांनी अत्यंत दुःखानं असे उद्गार काढले होते की मी दोन्ही बाहू उभारून लोकांना सांगत आहे, धर्म हाच तुमचा रक्षण करता आहे. अर्थ आणि काम यांना धर्माचं अधिष्ठान असावं, पण माझं कुणीही ऐकत नाही. आपल्या आयुष्याचा नाश करू नका, ते सात्विक आनंदानं फुलवा. हा विचार त्यांनी आणि अनेक तत्वचिंतकांनी मांडला आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका हं.